वैनगंगा नळगंगा योजना जिला आम्ही मान्यता दिली, त्याचं सगळं टेंडर आमचं फर्स्ट फेजचं निघालं आहे. आपण जवळपास सदुसष्ट टी एम सी पाणी <clears throat> हे विदर्भामध्ये आणतो आहे. दहा लाख एकर जमीन विदर्भातली ही वाहून जाणारं पाणी आणल्यामुळे नदीजोड योजनेतनं ओलिताखाली येणारे. आणि हे सगळे जिल्हे कुठले आहेत? शंभर टक्के ज्या ठिकाणी दुष्काळ आहे, मराठवाड्यामध्ये जे काही पश्चिमी वाहिन्यांचं पाणी समुद्रात वाहून जातं ते पाणी मराठवाड्यामध्ये पंचावन्न टी एम सी गोदावरीच्या तुटीच्या खोऱ्यात आणून गोदावरीच्या खोऱ्यामधनं पाणी हे सगळीकडे नेण्याच्या संदर्भातल्या योजनेला आम्ही मान्यता दिली. त्यासोबत गिरणा खोऱ्यामध्ये नारपारचं दहा टी एम सी पाणी त्याला आम्ही काम सुरू करतोय त्याचं. म्हणजे मी तर असं म्हणतो की या पिढीने दुष्काळ पाहिला, पुढच्या पिढीला पाहू देणार नाही. आणि एवढंच नाही तर दुसरीकडे सांगली आणि कोल्हापूर या ठिकाणी जो सातत्याने पूर येतो, पुराचं पाणी डायव्हर्जन कॅनलनी त्या ठिकाणी दुष्काळी भागात नेण्याच्या योजनेलाही मान्यता मिळाली आणि वर्ल्ड बँकेने चार हजार कोटी रुपये देखील त्याला दिले.